हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत आठ आणि सकाळी सकाळी मी ब्लॉगची सुरुवात करतोय. आणि आज तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलं असेल की आज मी जाणार आहे गावाला, कारण की काम आहे थोडंसं, त्याच्यासाठी मी गावाला चाललो आहे. आणि गावाला गेल्यानंतर आज मी शेताकडे पण जाणार आहे. तर आज आपलं शेत पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आईसाहेब मध्ये आहेत, आईसाहेब पण येणार आहेत आणि आईसाहेब रेडी झाल्यानंतर लगेच मी निघणार आहे. तर गाडी वगैरे पुसून घेऊया आणि निघूया. चलो. आणि निधीबाळ पण आत्ता सुटली आणि हिची आंघोळ पण झाली निधीबाळाची, आणि आईसाहेब पण रेडी झालेत. चला आई निघूया लवकर, उशीर झालाय.
आणि निधीची आंघोळ कधी झाली माहितीये का?
चला बाय निधी, बाय बाय.
काय बांधलेला आहे.
सकाळी तर खूप लवकर निघालो होतो आपण, पण शेतामध्ये येता येता खूप उशीर झाला.
हा
आता दुपारचे बारा वाजलेत, बारा.
हा
आणि ऊन जास्त आहे त्याच्यामुळे डोक्याला रुमाल बांधलाय आणि आईनी पण डोक्यावरती स्टॉल बांधलाय. पलीकडे ती आहे नदी आणि हे आहे आपलं शेत.
हम्म.
हे हे आपलं शेत.
नदीला सध्या पाणी नाही आहे, मस्त कोरडी नदी आहे. आणि आपल्या शेताच्या बाजूला आहे बघा मस्त असा ऊस लावलेला आहे.
लय हळूहळू म्हणतो.
आणि या साईडला आहे गाव. आपण तिकडे गाडी उभी करून असं चालू आहे.
हे आपलं शेत गोड झालंय बाबा.
आई, आंब्याच्या झाडाचे आंबे घेतलीस का?
हा, हे काय?
बघू बरं आंबे. हे बघा आंबे.
ठीक आहे, पिकले घेतले.
हम्म आम्हाला काही भेटत नव्हते, पण त्या भैयानी काढून दिले आम्हाला झाडावरचे.
हम्म हम्म.
मस्त आंबे ते बघा, दिसतायत का याच्यात मोबाईलमध्ये?
हा, आपण तर घेतलं नसतं काढून, नाही का?
हो,
आणि आपल्याला जमलं बी नसतं काढायला.
मोठे मोठे केसर आंबा आहे, केसर.
हम्म.
आपल्या शेताचे शेजारी हे, आणि ह्यांच्या शेताच्या बाजूला पलीकडून आहे नदी चिटकूनच.
हम्म. त्याच्या पलीकडे आपलं शेत आहे.
आणि हा त्या नदीच्या पलीकडे आता इथून काही लक्षात येत नाही मला, पण पलीकडून एक शेत आहे. आणि इकडे आपलं ही, आणि बाजूलाच गाव. गावातल्या मंदिराचा शिखर दिसतो इथून, पण ते झाड आडवं आहे.
आपल्या शेतात काय होतं, हरभरा होता आकाश इकडे. हे सगळा हरभरा पेरलेला होता आणि ती बघ थोडीशी ज्वारी पेरली होती. तेवढ्यातच खायपुरती ज्वारी होती आपण.
म्हणजे ही हे एवढा पट्टा.
हा, तेवढा पट्टा ज्वारी पेरली होती, म्हणजे खाण्यापुरती पेरल्या होते वाटतं. आणि प्रत्येक हरभरा आणि हरभऱ्यात बी थोडी थोडी ज्वारी असते.
आणि इकडे काय होता? हरभरा. हम्म हो
हम्म. मग आता अं, ह्याच्यातलं रास होऊन सगळं झालंय बघ. आणि इकडे बघ किती हिरवगार आहे.
हो, ह्यांनी काय ज्वारीच पेरली आहे, ज्वारीच.
आणि ज्वारीच पेरले ना, अशी ज्वारी आपल्या बी शेतात येते बरं का.
हा,
एकच शेत आहे ना हे आणि ते.
ह्यांनी खूप उशिरा पेरले वाटतंय.
आणि उशिरा पेरल्यामुळं यांचं आता कधी निघणार आहे काय माहिती. अशी ज्वारी आपल्या बी शेतात येते, पण या वर्षी तुझ्या अंकलनी हरभरा पेरला आता. अशी ज्वारी येते बा आपल्या बी शेतात. आपल्या घरी गेल्या वर्षीची ज्वारी आहे ना, ती इथलीच आहे, आपल्या शेतातली अजून आहे.
हा, आपल्या शेतातली आहे. शेत वगैरे बघून झालं आता. आता शेताला एक काय बोलतात गोल राऊंड मारला, चक्कर मारली, आणि आता परत आता निघालोय आम्ही
त्या घेऊन.
आंबे घेऊन.
गावातून इथून यायचा रस्ता आहे हा. हा रस्ता आहे नदीला जायचा. आणि इथून आपलं शेत दिसत पण नाही बघा. ते आंब्याचे दोन झाड, त्याच्या बाजूला हे आपलं शेत आहे.
हा, त्याच्या बाजूचं शेत म्हणजे हिरवं आहे की नाही, त्याच्यामधला तो भाग दिसतोय तो आपला.
हा हा आणि पलीकडून नदी.
हम्म.
आणि ही नदीला जायची जायची वाट. हे बघा चाललेत ना नदीच्या त्या पुलावरूनच जात असतील ते बहुतेक.
हो.
आता आपण लागलो घरी जायच्या दिशेने. या साईडला आपलं शेत आहे आणि आता आपण चाललोय मेन हायवेला. ही आपली नदी. नदीला थोडस पाणी आहे पण तेवढं नाही म्हणावं तेवढं. अडवलेलं पाणी आहे ते. फायनली आम्ही घरी पोहोचलोय आणि आई साहेब बोलतात लवकरात लवकर निधी बाळाला भेटायचं आहे मला.
चल मध्ये.
आली निधी बाळ. ओहो काय आली आई निधी.
हा, पाय धुवून येतात. हा. बाबू लोका भालू लगा के दिए. हा, काय बघते? हा, कालू का भालू. आणि दिवाळ्याची तब्येत ठीक नाही तरी मस्त खेळते ना. एवढे जुलाब केली आज, किती वेळा केली सांगू? हम्म, तीन तीन
तीन चार वेळेस केली असेल.
चार वेळेस तर केली असेल.
हम्म.
तीन मला माहिती आहे, चार वेळेस धर. उलटी एकदा केली, उलटी एकदा आणि चार वेळा जुलाब.
आणि काल पण उलटी केली ना दोन तीन वेळेस.
काल तर उलटी जास्त केली होती, जुलाब म्हणजे एवढे पातळ नव्हते, आज तर नुसते पाण्यासारखे होते. तरी माझं बाळ खेळत आहे बघा.
आज दवाखान्यात जाऊन आलो. कालचा दिवस बघितलो पण काल काही तब्येत नीट झाली नाही म्हणून आज दवाखान्यात जाऊन आलो. सकाळी गावाला गेलो होतो आणि आल्यानंतर मग नंतर दवाखान्यात दाखवलं हिला.
हे?
कशी सुस्त पडली, अशी सुस्त ती कशी कधीच पडत नाही. आणि पडून हे बघा टी व्ही बघते.
काक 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 काक
आणि आवाज तर कसा असतो तिला माहि तिचा माहिती आहे तुम्हाला.
काक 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 काक.
आज नरम आहे आवाज.
हा, कमजोर आहे
हम्म
आणि खात नाही काही.
हम्म कॉक कॉक त्याला बघून बोलते.
कावळा आहे तिथे. कोण आहे तिथे? कोण आहे तेव्हा? कोण?